मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. ITI ॲडमिशनचे शेवटचे राऊंड, तर स्पॉट ॲडमिशन स्पेशल राऊंड आपण त्याला म्हणू. तर स्पॉट ॲडमिशनसाठी ITI प्रवेश अर्ज शेवटचे दोनच दिवस बाकी राहिले आहेत. ज्यांनी अद्याप अर्ज भरला नसेल किंवा कन्फर्म केला नसेल, ज्यांना अद्यापपर्यंत ॲडमिशन मिळालं नसेल, अशांसाठी या संधी आहेत. तर स्पॉट ॲडमिशन स्पेशल राऊंड अद्यापर्यंत 24,000पेक्षा जास्त जागा रिक्त दिसत आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आम्ही इथे अर्जसुद्धा भरून देतो. ज्यांना ज्यांना गरज आहे अशांनी प्रत्यक्ष भेट द्या, तुमचा अर्ज भरून त्या ठिकाणी लगेच पुढची प्रोसेस केलं जाणार आहे. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईनसुद्धा करू शकता, म्हणजे तुम्हाला सगळे जॉब अपडेट्स, अप्रेंटिसशिप अपडेट मिळत जातील. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या गेल्या. तर मित्रांनो, इथे DVETने परत एकदा ओपन केली होती वेबसाईट admission.dvet, कारण बऱ्याच मुलांचे अर्ज भरणे बाकीचे होते. तर विहित मुदतीत अर्ज सादर न करू शकलेले उमेदवार या ठिकाणी 12 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर या तारखांपर्यंत अर्ज भरू शकतात. तर आता दोनच दिवस राहिले. आज तारीख 18 संपलेली आहे आणि 19 आणि 20 या 2 दिवसात तुम्हाला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज भरून त्या ठिकाणी कन्फर्मसुद्धा करून घ्यायचं आहे आणि ॲडमिशन तुमचं 21 तारीखला होऊन जाईल. तर ज्यांना अद्यापर्यंत ॲडमिशन मिळालं नाही, अर्ज भरलेला आहे परंतु ॲडमिशन मिळालेलं नाही किंवा अद्याप अर्ज भरलेला नाहीच, त्यांनी उद्या किंवा परवा, उद्या आणि परवा 2 दिवसच बाकी राहिलेले आहेत, अर्ज भरून घ्या, तुमचं ॲडमिशन होऊन जाणार आहे. कारण जागा बऱ्यापैकी अजून रिक्त आहेत. तर इथे आम्ही अर्ज भरूनसुद्धा देतो. नेताजी सुभाषचंद्र बोस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ही आहे मुलुंड येथे. तर मुलुंडच्या प्रशिक्षण संस्थेमध्येच भरपूर जागा तुम्हाला दिसतील. आता ITI Mumbai 11 याला म्हटलं जातं. 13 नंबर रूममध्ये तुम्हाला ॲडमिशन गॅरंटेड मिळणार आहे. तर डेस्कटॉप पब्लिशिंग म्हणजे DTPला 36 जागा दिसत आहेत, ICTला सुद्धा 40 जागा आहेत, IDDला 46 जागा आहेत, मशिनिस्ट ग्राइंडरला 20 जागा आहेत, मेसनला 5 जागा आहेत, MMTMला 15 आहेत, पेंटरला 4 आहेत, प्लंबरला 43 आहेत, शीट मेटलला 10 आहेत, TMEला 1 दिसते आहे आणि इलेक्ट्रॉनिक सिस्टीम पॉवर म्हणजे TPSला 36 आहेत, टूल अँड डाय मेकरला 36 31 दिसत आहेत आणि वूड वर्क टेक्निशियनला 66 जागा दिसत आहेत. अशा एकूण 353 जागा अद्यापर्यंत दिसत आहेत. अपडेट रोजच्या रोज होत जाणार आहेत. तर याच्यावर जागांचा बलाबल आपल्याला दिसणार आहे. तर तुम्ही लगेच भेट द्या उद्याच्या उद्या, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशनसुद्धा मिळून जाणार आहे. ज्यांनी अद्याप ॲडमिशन घेतले नाही परंतु अर्ज भरलेला आहे त्यांना लगेच ॲडमिशन त्या ठिकाणी 11:30 वाजता भेट द्यायची आहे आणि 1 वाजता तुमचं ॲडमिशन मिळणार आहे. आणि ज्यांनी नवीन अर्ज भरताय त्यांना 21 सप्टेंबरला 21 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर रोज तुम्हाला ॲडमिशनच्या राऊंड्स होणार आहेत, त्यामुळे प्रत्यक्ष भेट द्या, तुम्हाला ॲडमिशन तिथे 100% मिळेल. असे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही प्रोसेस चालू आहे, त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळच्या ITIला लवकरात लवकर भेट द्या. उद्याचा दिवस शिल्लक आहे आणि 21 ते 30 या ठिकाणी ॲडमिशन तुम्हाला मिळणार आहे. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.